नमस्कार मित्रांनो, जे काही मंडळी आहे तर त्यांना असं वाटतंय की खूप दिवस झाले IPL येत नाहीये, खूप दिवस झाले ड्रीम इलेव्हन मध्ये मी लॉग इन नाही केलंय. तर मित्रांनो, लॉग इन करा, ड्रीम इलेव्हन मध्ये लॉग इन करायला स्टार्ट करा, कारण की IPL 17व्या हंगामाचं या ठिकाणी प्रोमो व्हिडिओ झाला, Promo Release झालेला आहे आणि त्यामध्ये अय्यर, त्यानंतर हार्दिक पांड्या आणि राहुल या सगळ्यांचं या ठिकाणी आपल्याला धुमाकूळ पाहायला मिळतोय. तर येणारा जो एक हंगाम आहे आपला IPLचा, हा खूप मजेदार राहणार आहे आणि बऱ्याच अशा लोकांचं स्वप्न असतं की ड्रीम इलेव्हन मधनं मी पैसे वगैरे कमवेल, तर काही लोकांचं स्वप्न पूर्णही होईल आणि माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा आहेत. तर कोण या ठिकाणी बाजी मारणार, जसं की रॉयल चॅलेंज बँगलोर असेल, मुंबई इंडियन असेल आणि खास जे जे ज्यांचे ज्यांचे चांगले परफॉर्मन्स असतात, जसं हार्दिक पांड्या हा खूपच आपल्या सगळ्यांचा हिरो आहे, जसं की विराट कोहली आहे, हे सगळे आज हे सगळे या येत्या हंगामामध्ये कशा प्रकारे परफॉर्मन्स करणार आहेत. आणि IPL हा IPL नसून तर आपल्या सगळ्यांसाठी एक उत्सव असतो. जसं की बरेच असे Cricket प्रेमी आहेत का त्यांच्यासाठी ते खरंच खूप या क्षणाची किंवा या हंगामाची वाट बघत असतात. तर त्यांना या ठिकाणी आनंदाची बातमी आहे की आता येणारा जो IPL आहे तो 22 मार्चला स्टार्ट होतोय. तर मित्रांनो, चला पुन्हा व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.